छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी राजांना अत्यंत कठीण प्रसंगातून जावे लागले. शिवरायांचे निधन झाले तेव्हा संभाजीराजे पन्हाळगडावरती होते. पन्हाळगडावरून संभाजीराजे प्रतापगडावरती आले आणि तेथून ते रायगडावरती दाखल झाले. संभाजी महाराज रायगडावर दाखल झाले याचे वृत्त देण्यासाठी मुंबईच्या इंग्रजांनी सुरतेच्या इंग्रजांना पत्र लिहिले. त्याच पत्रातील मजकूर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत, तुम्ही बघत आहात Swarajyacha Itihas यूट्यूब चॅनेल. 12 जुलै 1680च्या पत्रातून मुंबईकर इंग्रज सुरतकर इंग्रजांना लिहितात, Sambhaji Raja is now at Rairi. His young brother he use with all kindness and continues as yet so to do. The country begins to be well settled and Sambhaji declare publicly Raja. He had an army of 20,000 men now together. What he designs them is not known. Report speaks him very diligent and careful. या इंग्रजी पत्राचा मराठी अनुवाद असा की संभाजी राजा आता रायगडावर आला असून त्याने आपल्या भावाला दया दाखविली आणि पूर्वीप्रमाणेच संबंध ठेवले. देशात स्थिरता असून त्याच्याकडे 20,000 खडे सैन्य आहे. तो अत्यंत मेहनती आणि सावधानता बाळगतो असे लोक म्हणतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.